पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट येथे व्यापारी महासंघ आणि सर्व पक्षाच्या वतीने मूकमोर्चा काढून बंद पाळण्यात आला.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना अक्कलकोट व्यापारी महासंघ तथा सर्वपक्षीय मूक मोर्चा काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अक्कलकोट शहरातील खंडोबा मंदिरापासून ते जुना तहसील कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी पहलगाम इथं निष्पाप पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या बेछूट गोळीबाराच्या घटनेच्या निषेधार्थ विविध पक्षाच्या पदाधिकारी तसंच अक्कलकोट व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या.
परवा झालेल्या ह्या भ्याड हल्ल्यामध्ये काही निष्पाप नागरिक यांचा बळी गेलं. त्यामधून ह्या देशामध्ये एक सलोखा बिघडण्याचं जे कट कारस्थान चालू आहे त्याला आपण कधीही भीक घालत नाही. आम्ही सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व क्षेत्रीय हे हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक एक बंधुभावनाने आम्ही राहिलेलो आहोत. हेच शेजारच्या राष्ट्रांना किंवा लोकांना सहन होत नाही म्हणून असं काहीतरी कृत्य करून आमच्या आमच्यामध्ये भांडण लावण्याचे आज बघितल्यानंतर आम्ही सर्व हिंदू, मुस्लिम, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व एका बॅनर खाली येऊन आम्ही निषेध व्यक्त केलो.
ती कायम चालू आहे. 4-5 हजार रुपये द्यायचे, अतिरेकी तयार करायचे, भारतात पाठवायचे, भारताच्या लोकांना, जवानांना मारायचं. गेले 4 दशकापासून हे काम चालू आहे. किती वेळा जरी आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर थांबायला तयार नाहीत. 22 तारखेला जो हल्ला झाला तो वेगळ्या प्रकारचा झाला. आतापर्यंत नावं विचारून, कलमा पडायला येतं का विचारून, असं विचारून कधी हल्ला झाला नव्हता. म्हणजे या देशातलं सगळं हिंदू मुस्लिमचं बांधवत्व बिघडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातले 6 लोक आणि भारतातले 22 लोक असं 28 लोकांचा बळी या अतिरेक्याने घेतलेला आहे. यावेळेस सरकारने कडक भूमिका घेतलेली आहे. काश्मीरमधील सर्व व्यापारी हिंदू मुस्लिम मिळून कडकडीत, देश स्वतंत्र झाल्यापासून इतके हल्ले झाले, पहिल्यांदाच संपूर्ण कडकडीत बंद सुद्धा तिथं पाळण्यात आलेला आहे. कारण त्यांनाही कळून चुकलेलं आहे की रोज डोकेदुखीने आपला पोटापाण्याचा व्यवसाय असेल तर सगळं सुरळीत चालायला पाहिजे.
यावेळी हा मूक मोर्चा जुना तहसीलदार कार्यालय इथं आल्यानंतर आंदोलकांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या मूक मोर्चा प्रसंगी अक्कलकोट शहर तथा तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा व्यापारी महासंघाचे पदाधिकारी आणि शहर तालुक्यातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.